मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील शाहूनगर येथे खरकटे नालीमध्ये टाकण्याच्या कारणावरून रॉड आणि चाकूने केलेल्या मारहाणीत एका महिलेसह दोन जणांवर बुधवार तीस जुलै रोजी दुपारी चार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील शाहूनगर परिसरात राहत असलेल्या फिर्यादी राजू धापसे यांची बहीण लक्ष्मी हीस खरकट्या नालीमध्ये टाकण्याच्या कारणावरून बहिणी शिवीगाळ का केली म्हणून घटनेच्या दिवशी सात जुलै रोजी दुपारी पाच वाजता शाहूनगर येथील घरासमोर रस्त्यावर दत्ता तेजबंद यांनी शिवीगाळ करून हातातील लोखंडी रॉड पायाच्या नळीवर मारून जखमी केले, तर कृष्णा दत्ता तेजबंद यांनी चाकूने खांद्यावर डोक्यात मारून जख राजू विजय धापसे यास जखमी केले, तर उमा दत्ता तेजबंद यांनी केसाला धरून चापटबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी राजू विजय धापसे राहणार शाहूनगर याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठ्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा अब्लिक दोन, तीनशे बावन्न तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये एका महिलेसह दोन जणांवर तीस जुलै रोजी दुपारी चार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.